कोरोनाचा नवीन विषाणू JN-1चा संसर्ग अधिक वाढू नये यासाठी शासनाने निर्देशानुसार महापालिकेने तपासण्यांवर अधिक भर दिला असून मागील 2-3 आठवड्यांमध्ये 1731 जणांची तपासणी करण्यात आली. त्यामुळे 53 कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले आहे. 2 रुग्णांमध्ये JN-1 विषाणू देखील आढळून आला.
हिवाळ्यात संसर्ग अधिक वाढू शकतो, पण तो फारसा गंभीर राहणार नसल्याचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉ. पारस मंडेला यांनी सांगितले. महापालिकेच्या 41 आरोग्य केंद्र, 5 आपला दवाखाना, 8 आरोग्य विधी कोरोना तपासणी सुरू केली आहे. डिसेंबर महिन्यात 1731 जणांच्या तपासण्या केल्या. त्यापैकी 40 जण बाधित आढळून आले. नोव्हेंबर महिन्यात 341 चाचण्या करण्यात आल्या होत्या. एकही पॉझिटिव्ह नव्हता. बाधित रुग्णांपैकी एकाही रुग्णाची प्रकृती गंभीर नाही. सर्वजण घरीच उपचार घेत आहे. मागील 6 दिवसांपासून दररोज कोरोना रुग्णांची भर पडत आहे. त्यामुळे चिकलठाणा येथील मेट्रॉन हॉस्पिटल सोयीसुविधांची चाचणी घेण्यात आली. मेट्रॉनसह 5 हॉस्पिटलमध्ये कोरोना संसर्गाच्या अनुषंगाने तयारी ठेवण्यात आली आहे. कोरोनाचे बुधवारी आणखी 6 रुग्ण पॉझिटिव्ह निघाले. सध्या सक्रिय रुग्णांची संख्या 46 असून आतापर्यंत कोरोनाबाधितांची संख्या 53च्या वर पोहोचली आहे. बुधवारी 11 जण कोरोनामुक्त झाले आहे. दिवसभरात 171 संशयित रुग्णांची चाचणी करण्यात आली. त्यातून 6 रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आले आहे. पडेगाव येथील कादरी हॉस्पिटलजवळ रेणुका माता मंदिर, N9, Ayodhyanagar, N7, Bhagat Singh Nagar, Harsul, Vishwaratna Nagar, Ambikanagar या भागातील हे रुग्ण आहेत. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.